नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिव्यांग साहित्य वाटप कार्यक्रम रद्द करा, विविध मागण्याचे निवेदन दिव्यांग बांधवाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. परभणी अलिमको मुंबई जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रांच्या वतीने घेतला जाणारा विविध साहित्य कार्यक्रम रद्द करावा अशी मागणी केली आहे. याबाबत सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. परभणी येथे CSR मार्फत दिव्यांग साहित्य वाटप करण्यासाठी 14 आणि 15 जुलैला घेण्यात येणारा शिबिर कार्यक्रम कोणत्याही दिव्यांगाला विश्वासात न घेता आयोजित केला आहे. दिव्यांग पुनर्वसन केंद्रामार्फत साहित्य वाटपांचा नावाखाली अनेक शिबिरे घेऊन कोणत्याही दिव्यांगाला लाभ मिळाला नाही, त्यामुळे हे नावनोंदणी शिबिर रद्द करावे अशी मागणी संघटनेने केली आहे. या निवेदनावर संजय वाघमारे, संतोष जोंधळे, रामराज कामणे, विष्णू वैरागड यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या मागणीचा विचार न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे.
संजय वाघमारे, सत्यम दिव्यांग संघटनेचा अध्यक्ष आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये अपंग पुनर्वसन केंद्र व अलिमको कंपनी कानपूर यांच्या संयुक्त विद्यमाने इथं 15 आणि 14 आणि 15 तारखेला अपंगाचं नावनोंदणी साहित्यासाठी नावनोंदणी शिबिर घेत आहेत. तर हे संस्थाचालक जे आहेत विजय कानेकर, हे केवळ दिशाभूल करतात दिव्यांगाची. शिबिराच्या नावाखाली लाखो रुपये ते हडप करतात. दिव्यांगाला साहित्य देतो म्हणून कोणत्याच दिव्यांगाला साहित्य देत नाहीत. त्याच्यासाठी आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेकडून त्यांच्या कार्यक्रम हे रद्द करण्यात यावा म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहोत. आणि हे कार्यक्रम कुठल्याही प्रकारे झाला नाही पाहिजे याची आम्ही अपेक्षेनं ह्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. आणि जर आमची मान्य मंजूर नाही झाली तर आम्ही येत्या 14 तारखेला त्या शिबिरामध्ये गोंधळ घालून आम्ही ते कार्यक्रम उधळून लावू, ही आमची मागणी आहे.
सरकारच्या अंतर्गत होत असलेला महात्मा गांधी पुनर्वसन कार्यक्रमाच्या योजनेच्या अंतर्गत जे कार्यक्रम आहे, या शिबिरामध्ये जे खरे लाभार्थी आहेत ते दूर ठेवून हे कार्यक्रमाचे आयोजक व असलेली समिती हे विशिष्ट लोकांनाच लाभ देते आणि याच्या जे खरे लाभार्थी आहेत ते मागे राहतात आणि नुसतं कागदोपत्रीच कारभार कानेकर साहेबाचा आहे. याच्यामुळं हा कार्यक्रम असो का याच्यापूर्वी झालेले सर्व कार्यक्रम असो का पुनर्वसन केंद्र असो, इथं एकही कार्यक्रम नियोजनबद्ध नाही व त्यांचं सगळं स्वतःपुरतं आणि अपंगाच्या नावावर असलेल्या सगळ्या योजना हा गिळंकृत करण्याचा कार्यक्रम म्हणजे कानेकर साहेब चालवतात, याचा आम्ही निषेध करतो आणि हा कार्यक्रम होऊ नये असं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या संदर्भात आम्ही आज भेटीसाठी आलेलो आहेत. साहेबांना ते निवेदन देऊन आम्हाला साहेबांतर्फे सहकार्याची भावनेची अपेक्षा आहे असं आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.